वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा कशी करावी, वडाच्या झाडाची पूजा करताना काय चुका आहेत ज्या आपल्याला करायच्या नाही आहेत, वडाच्या झाडाची पूजा करताना कुठला मंत्र म्हणावा, स्तोत्र, आचमन या सगळ्या संदर्भाची माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम माझ्या सगळ्या महिलांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक स्त्रीचं सौभाग्य अखंड काळ चिरकाळ टिकून दे आणि प्रत्येक स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्ती मिळून दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करत आहे आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. सर्वप्रथम आज आपण वडाच्या झाडाची पूजा कशी करायची ते बघणार आहोत. तुमच्या घराच्या आसपास किंवा अगदी तुमच्या घरात जरी वडाचं छोटंसं झाड असेल तरी तुम्ही घरातही पूजा करू शकता. नाहीतर काय होतं ना, याच निमित्ताने आपण सगळे महिला एकत्र येतो आणि छानपैकी सगळे एकत्र येऊन वडाच्या झाडाची पूजा करतो. आता बघणार आता बाहेर जाऊन वडाच्या झाडाची पूजा कशी करावी त्याबद्दलचीच आजची माहिती आहे. आपण वडाच्या झाडाची पूजा योग्य पद्धत कशी करायची. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी यमराजाला भक्तीने संतुष्ट केले होते आणि आपल्या पतीचे प्राण परत मिळवले होते. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला तेच हे वड. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली होती. या प्रसंगाची आठवण करून देण्यासाठीच आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. पूजा करताना लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. सर्व सर्वप्रथम गणपतीची स्थापना करण्यासाठी एक सुपारी घ्यावी, विड्याची पानं घ्यावी, फुलं घ्यावी. आपण जेव्हा सावित्रीची ओटी भरण्यासाठी ही ओटीचे सामान आहे हे तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. त्याच्यामध्ये खारीक, खोबरं, हळकुंड आहे आणि दोन बांगड्या आहे जे सवासणीचं सामान असतं त्याच्यामध्ये आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये दोन वस्त्रसुद्धा असतात, लाल आणि हिरवं. आता मी बघा आपल्याला तांदूळ पण घ्यायचे आहेत, सूतगुंडी घ्यायची आहे आणि कापसाचं वस्त्र घ्यायचं आहे, दिवा घ्यायचा आहे. त्याचबरोबर अगरबत्ती पण घ्यावी, दूध घ्यावं, पाणी घ्यावं आणि गहू पण घ्यायचे आहे आपल्याला. कारण सावित्रीची ओटी आणि ज्या पाच सवासणी असतात त्यांची ओटी आपल्याला गव्हाने भरायची असते आणि मेन म्हणजे आपल्याला आंबा पण लागणार आहे आणि ओटीचं सामान पण घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही फक्त ब्लाऊज पिसाने पण सावित्रीची ओटी भरू शकता. काही ठिकाणी फक्त गव्हाने आणि आंब्याने सावित्रीची ओटी भरतात, तर काही ठिकाणी संपूर्ण शृंगार घेऊन सावित्रीची ओटी भरली जाते. प्रत्येक गावाकडे, प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगळी अशी पद्धत आहे. सर्वप्रथम तुम्ही जर पूजा घरात करणार असाल, जर तुमच्याकडे छोटंसं वडाचं झाड असेल तर तुम्ही घरात पूजा केली तरी हरकत नाही. पण अगदी ज्यांच्याकडे वडाचं झाड नाही आहे, जे थोडंसं महाराष्ट्राच्या बाहेर राहतात किंवा अगदी भारताच्या बाहेर राहतात, तरी तुम्हाला वडाच्या झाडाचं चित्र जरी मिळालं तरीही तुम्ही पूजा करू शकता. शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे. आपण किती श्रद्धेने देवाची उपासना करतो ना ते जास्त महत्त्वाचं आहे. कारण काही शहरामध्ये किंवा अगदी तुम्ही भारताबाहेर राहता तर तुम्हाला वडाचं चित्र जरी तुम्ही गुगलवरून डाउनलोडिंग केलं, त्याची प्रिंट काढली आणि त्याची पूजा केली तरी हरकत नाही. आता सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे की दिवा लावून घ्यायचा असतो. आपण कुठल्याही देवाची उपासना करत असतो, कुठलेही शुभ कार्य करत असतो तर सुरुवातीला दिवा लावायचा असतो. आता आता ही पूजा बाहेर असताना आपण आपल्या वडाच्या झाडाखाली ही पूजा करायची असते. मग अर्थातच आपल्याला बाहेर जाऊनच ही पूजा करायची असते. तर जाताना सगळं सामान वगैरे तुम्ही घेऊन जावं. तर बघा, सुरुवातीला दिवा पेटवून झाल्यावर दिव्याला प्रार्थना करायची आहे, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती स्थापना करायची आहे. आता जसं तुम्हाला सांगितलं की मूर्ती असेल तर मूर्ती नाही तर सुपारी घ्यावी. सर्वप्रथम सुपारीला तर आपल्याला ओम गण गणपती नमः असं म्हणून सुरुवातीला पाण्याने, दुधाने आणि परत पाण्याने असं आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. हे करून झाल्यावर गणपती बाप्पांची सुपारी जी आहे तर ती तुम्ही एका विड्याच्या पानावर ठेवावी. तर त्याच्या आधी तुम्हाला अक्षदा ठेवायच्या आहेत, हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. परत हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी, धूप दीप ओवाळायचे आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. आता वट सावित्री आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा वडाच्या झाडाला काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी फक्त शिराचा नैवेद्य दाखवला जातो, काही ठिकाणी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर आता तुमच्याकडे काय जी पद्धत आहे तर ती तुम्हाला पाळायची आहे, कारण प्रत्येक जाती धर्मामध्ये प्रत्येक विभागामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत आहे. तर प्रत्येकाने आपापली पद्धत पाळावी आणि काही ठिकाणी उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो, तर काही ठिकाणी त्याच दिवशी सोडला जातो. आता सर्वप्रथम वडाच्या झाडाची पूजा करत असताना आपल्याला वडाच्या झाडाला सुरुवातीला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यावर तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. दूध अर्पण करून झाल्यावर परत आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. तर हे करत असताना मनोभावे वडाला प्रार्थना करायची आहे की आपल्याला माहिती आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांचं वास्तव्यसुद्धा हे वटवृक्षाखालीच होतं, कारण महाराज ही नेहमी म्हणायचे वड मूळ म्हणजेच काय, तर या विश्वाचे मूळ महाराजच आहेत. वड हे अतिशय बहुउपयोगी वनस्पतीसुद्धा आहे. आपण आपण गुढीपाडव्याला आपण वडाची मुळी दरवाजाला बांधत असतो, तसेच या मुळीपासून ना केसासाठी तेलसुद्धा तयार केले जाते. आता याचा नैसर्गिकरित्या खूप जास्त फायदाही आपल्याला होतो. सर्वप्रथम मग तुम्ही तुम्हाला सांगितलं की थोडंसं पाणी, दूध आणि परत पाणी अर्पण केलं तर परत हळद कुंकू अक्षदा अर्पण कराव्या. कापसाचे जे वस्त्र आहे ते तुम्हाला वडाला अर्पण करायचं आहे आणि सावित्रीची ओटी भरताना किंवा सावित्रीची ओटी भरण्यासाठी तुमच्याकडे जे काही वस्तू आहे, शृंगाराचं सामान असेल तर ते तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. सावित्रीची ओटी भरायची असते आणि सावित्रीची ओटी ही गव्हानेच भरायची असते. आपण जेव्हा देवीची ओटी भरतो तेव्हा तांदळाने भरत असतो, पण सावित्रीची ओटी ही तुम्हाला गव्हानेच भरायची असते. तर हे तर ह्या वडाच्या झाडाखाली तुम्हाला सावित्रीची ओटीसुद्धा भरायची आहे आणि ही सगळी पूजा करून झाल्यावर नक्कीच आपल्याला कथासुद्धा वाचायची आहे.
तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर आवर्जून तुम्हाला ही कथासुद्धा वाचावी. संध्याकाळी ना सवासणीसह सावित्रीच्या कथेची सामुदायिक वाचन ही तुम्हाला तुम्ही दुपारी केलं तरी हरकत नाही. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिणी तेन सत्य नमः माही दुःख संसार सागर अवयोगी यथा देव सावित्र्या सहितस्सते अयुयोग तथास्मकं भूयात जन्म जन्मानी. हे करून झाल्यावर आपल्याला पाच सवासणीच्या आंबे आणि गव्हाने ओटी भरायची असते. श्री स्वामी समर्थ महाराजांनी तब्बल एकवीस वर्ष अक्कलकोटमध्ये वास केला. याच वटवृक्षाच्या सानिध्यात लक्षावधी भक्तांना दर्शन दिले आणि मार्गदर्शन सुद्धा केले. आपल्या शिष्टमंडळ समवेत या वटवृक्षाखाली जणू महाराजांचा दरबारच होता. या वटवृक्षाची श्री स्वामी समर्थ महाराजांचा नित्य वास्तव्यच असते, म्हणून या वटवृक्षाखाली अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुमच्याकडे नैवेद्य दाखवण्याची जी काही पद्धत आहे ती पद्धत तुम्ही पाळावी. जसं सांग जसं तुम्हाला सांगितलं की आपण पुरणपोळीचा नैवेद्य करू शकतो किंवा फक्त साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल किंवा शिऱ्याचा नैवेद्य दाखवला, तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्हाला ती तुम्हाला नैवेद्यासाठी वापरायची आहे. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. वटवृक्षाची पूजा करून झाल्यावर आपल्याला त्याला धागा जो बांधलेला असतो, ज्याला सूतगुंडी म्हणतो, हे घेऊन प्रदक्षिणा मारायची असते. काही ठिकाणी काही महिला सात प्रदक्षिणा घालतात, तर काही महिला तीन घालतात, तर काही एकवीस घालतात. तुमच्या श्रद्धेने किंवा तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला वटवृक्षाला प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालत असताना त्या वटवृक्षाला पण हेच प्रार्थना करायची आहे की माझ्याही पतीला दीर्घायुष्य प्राप्त होऊन दे आणि मलाही मलाही अखंड सौभाग्य प्राप्ती मिळवून दे. ज्या पद्धतीने आपल्याला माहिती आहे की वडाच्या झाडाखालीच आपल्या महाराजांनी वास्तव्य केलं आहे. आजही प्रत्येक वडाच्या झाडाखाली महाराजांचं वास्तव्य आहे. या चराचरामध्ये महाराजांचं वास्तव्य आहे. तर प्रत्येक स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्ती मिळवून दे अशीच प्रार्थना करावी. ज्या जेव्हा आपल्या प्रदक्षिणा मारून होतात, आता काही वेळ असं होतं की दोरा छोटा असतो, मग आपल्या तीन किंवा चार प्रदक्षिणा होतात आणि काही वेळ असं होतं की आपला दोरा खूप मोठा असतो. तर लक्षात घ्या, तुमच्या जेव्हा सात प्रदक्षिणा करून होतात, अगदी तीन सात काही असेल तर आपल्याला तो जो दोरा आहे, जी जी सूतगुंडी आहे ती तशीच तिथे ठेवायची आहे, ती कट करायची नाही. म्हणून सूतगुंडी घेऊन जाताना व्यवस्थित मोठी घेऊन जावी आणि जेणेकरून ती आपण जेव्हा प्रदक्षिणा मारतो तेव्हा ती तुटणार नाही. या पद्धतीने आता ही सगळी पूजा करून झाल्यावर जसं तुम्हाला सांगितलं की पाच सवासणीची ओटी भरायची असते. आता तुमच्याकडे काय पद्धत आहे, तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करावी. आता पूजा करून झाल्यावर जो काही आपली सुपारी आपण ठेवलेली आहे गणपती बाप्पांची, ती तिथेच तुम्ही ठेवावी. जेव्हा आपण पाच सवासणींची ओटी भरत असतो तर तेव्हा आपल्याला आपल्याला आंबा आणि गहू याचाच वापर करायचा आहे. आंबा आणि गहू यानेच ओटी भरायची आहे. आता आपण जेव्हा पूजा करण्यासाठी बाहेर जातो तेव्हा तिथे महिला जमतातच, मग आपणही त्यांची ओटी भरावी आणि त्यांनीही आपली ओटी भरावी, या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. जेव्हा त्या आपली ओटी भरतात तेव्हा त्यांचीही ओटी रिकामी जाता कामा नये, म्हणून आपल्याला आपल्या ओटीतले थोडेसे गहू हे आवर्जून त्यांच्या ओटीमध्ये टाकावे. याच पद्धतीने आपल्याला वटवृक्षाची पूजाही करायची आहे आणि सवासणींची ओटीसुद्धा भरायची आहे.